नमस्कार, police maza news मध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर जे निकाल आले ते निकाल पाहिल्यानंतर सगळेच जण आता विविध प्रश्न उपस्थित करतात. मात्र यानंतर कशा पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे किंवा जनमानसापर्यंत पोहोचलं पाहिजे याचा धांदोळा अजूनही कोणी घेत नाहीये. महाविकास आघाडीला जे अपयश आलंय ते कशामुळे आलंय आणि त्यानंतर इथल्या मित्रपक्षांनी काय काय केलं पाहिजे याविषयी सुद्धा बऱ्याच चर्चा होत आहेत. महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची चिन्ह सुद्धा आता निर्माण झाली आहेत आणि आगामी निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचा स्वबळाचा नारा सुद्धा असेल असंही म्हटलं जात आहे. येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावर लढवण्यावर आम्ही ठाम आहोत. दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या भूमिकेमुळे शिवसेना ठाकरे गट स्वतंत्र निवडणुका लढवणार आहे. उद्धव ठाकरे यांनी स्वतः खासदार प्रणिती शिंदे यांना आवाहन करूनही त्यांनी आघाडी धर्म पाळला नाही असं म्हटलं जात आहे आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये स्वबळाचा नारा शिवसेना ठाकरे गटातर्फे दिला जातोय. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आणि त्या धक्क्यातून महाविकास आघाडी अजूनही सावरलेली नाहीये. एकीकडे या पराभवाचं खापर ईव्हीएम मशीनवर फोडलं जात आहे, तर दुसरीकडे स्थानिक पातळीवरील मतभेद सुद्धा आता समोर येत आहेत. सोलापूर जिल्ह्यातून महाविकास आघाडीमध्ये झालेले मतभेद सध्या राज्यभर चर्चेचा विषय झालाय. काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी अपक्ष उमेदवारास पाठिंबा दिला होता आणि त्यामुळे ठाकरे गटाच्या उमेदवाराचा पराभव झाल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सुरू आहे. त्यामुळेच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावर लढवणार असल्याचं ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अजय दासरी यांनी सांगितलंय. काय आहे ठाकरे गटाचा आरोप याविषयी सुद्धा आपण बोलूयात, कारण एकंदरीतच विधानसभा निवडणुकीनंतरचं राजकारणातलं जे समीकरण आहे ते सुद्धा बदलू शकतं असं म्हटलं जात आहे. महाविकास आघाडी तळागाळापर्यंत किंवा जनमानसापर्यंत पोहोचली नाही हे त्यांनी स्वीकारलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं पुढची मोर्चे बांधणी केली पाहिजे याविषयी सुद्धा चर्चा झाली. एकंदरीतच सोलापूरचा विचार केला तर सोलापुरात विधानसभा निवडणुकीतील पराभव ठाकरे गटाचा चांगलाच जिवारी लागलाय. यामुळं महाविकास आघाडीमध्ये बिघाडीची चिन्ह सुद्धा निर्माण झाले. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अजय दासरी यांनी सांगितलं की सोलापूरमधील महापालिका तसंच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका शिवसेना ठाकरे गट स्वतंत्रपणे लढवण्याची भूमिका घेणार आहे.
संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवण्यावर आम्ही ठाम आहोत आणि दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या भूमिकेमुळे शिवसेना ठाकरे गट स्वतंत्र निवडणुका लढवणार आहे असं म्हटलं जात आहे. उद्धव ठाकरे यांनी स्वतः खासदार प्रणिती शिंदे यांना याबाबत आवाहन केलं होतं, मात्र त्यांनी सुद्धा आपला आघाडी धर्म पाळला नाही अशी जोरदार टीका होते आणि म्हणूनच पक्षप्रमुखांना आम्ही याबाबत स्वबळावर निवडणूक द्यायचं त्यांनी सांगितलंय. काँग्रेसच्या नेत्यांना घरचा आहेर सुद्धा मिळाल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं आमच्या उमेदवाराचं काम केलं नाही असा आमचा आरोप आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये राहून शिवसेनेला फायदा. तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या पराभवावर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंग मोहिते पाटील यांनी पक्षातील नेत्यांना घरचा आहेर दिलाय असं म्हटलेलं आहे. या पराभवास स्थानिक नेते जबाबदार असल्याचं त्यांनी यावेळेस म्हटलंय. यामुळं सोलापूर महाविकास आघाडीमध्ये बिघाड झालं असल्याचं स्पष्ट झालंय आणि एकंदरीतच आता ही भूमिका शिवसेना ठाकरे गटातर्फे पुढे येते. मात्र येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीची जी काही युती आहे ती तशीच राहणार आहे की ती तुटणार आहे आणि स्वतंत्रपणे शिवसेना ठाकरे गट आपल्या निवडणुका लढणार आहे हे समजणारच आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.